शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. रविंदु दावा नल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरोद जाळी. ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपाल माला प्रीत गौतमीची. पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. वैराग्य यवी शिवशूळपाणी, सदा समाधी निजबोधवाणी. उमा निवासा त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. उदार मेरुपती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा. दयानिधी देव गज चर्मधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंदु अमराधिनाथ, भुजंगमालाधरी सोमकांत. गंगाशिरी दोष महाविदारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळे कंठ निळाची साजे. दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चूडामणी कोण आहे. उदास मूर्ती जटा भस्मधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ हरी अंतकांचा, तो स्वामी माझा ध्वज शांभवांचा. राजा महेश बहुबाहुधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हरी नंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश. सदाशिव व्यापक तापहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी काम भग्न. तो रुद्र विश्वंभर दक्ष मारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी रचितो करी ब्रह्मगोळ. उमापती भैरव विघ्नहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, जिथे असे तारक ब्रह्ममंत्र. विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. वैराग्य वेणी सकळा हराच्या, पदारविंदी वाहती हरीच्या. मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेना, कैवल्यदाता मनुजा कळेना. एकाग्रनाथ विष अंगीकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. सर्वांतरी व्यापक जो नियंता, तो प्राणलिंगा जवळी महंता. अंकी उमा ते गिरी रूपधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू, सदा सतेज शशी कोट भानू. गौरीपती जो सदा भस्मधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी.
कर्पूर गौर स्मरल्या विसावा, चिंता हरी जो भजकांस देवा। अंती स्वहित सूचना विचारी, तुझविन शंभो मज कोण तारी। विराम काळी विकळ शरीर, उदास चिंती न धरीच धीर। चिंतामणी चिंतनी चित्तहारी, तुझविन शंभो मज कोण तारी। सुखावसाने सखळे सुखाची, दुःखावसाने टळती जगाची। देहावसानी धरणी थरारी, तुझविन शंभो मज कोण तारी। अनुहात शब्द गगनी न माय, चित्तीचे निनादे भव शून्य होय। कथा निजांगे करुणा कुमारी, तुझविन शंभो मज कोण तारी। शांती स्वलीला वदनी विलासे, ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे। भिल्ले भवानी शिवब्रह्मचारी, तुझविन शंभो मज कोण तारी। पितांबरे मंडित नाभी त्यांची, शोभा जडित वरी किंकणीची। विदे श्रीवेद दत्त दुरितांतकारी, तुझविन शंभो मज कोण तारी। शिव जीवा शिवाची जडली समाधी, सुटला प्रपंच तुटली विपाधी। शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी, तुझविन शंभो मज कोण तारी। निधांध कुंभ भरला अभंग, पाहे निजांग शिवे ज्योतिर्लिंग। ग गंभीर धीर सुर चक्रधारी, तुझविन शंभो मज कोण तारी। मंदार बिल्व बकुळे सुवासी, माला पवित्र वहा शंकराशी। काशीपुरी भैरव विश्वतारी, तुझविन शंभो मज कोण तारी। जाई जुई चंपक पुष्प जाती, शोभे गळा मालिती माळ हाती। प्रताप सूर्य शरचापधारी, तुझविन शंभो मज कोण तारी। अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विकासे। नेई सुपंते भवपैल तीरी, तुझविन शंभो मज कोण तारी। नागेश नामा सकळा जिवाळा, मना जपे रे शिवमंत्रमाळा। पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी, तुझविन शंभो मज कोण तारी। एकांती एरे गुरुराज स्वामी, चैतन्य रूप शिव सौख्य नामी। क्षीणलो दयाळा बहुसाल भारी, तुझविन शंभो मज कोण तारी। शास्त्राभ्यास नको, श्रुती पडू नको, तीर्थाशी जाऊ नको, योगाभ्यास नको, प्रत्येमख नको, तीव्रे तपेती नको। काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टांस शंकू नको। ज्याची या स्मरणे पतित तरती, तो शंभू सोडू नको, तो शंभू सोडू नको। श्री सांब सदाशिवाय पर्णमस्तु. शुभ भवतु. ओम तत्सम. श्री शिवाय नमस्तुभ्यम.